तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B D Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Facebook प्रोफाईलचं नाव कसं चेंज करायचं. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मित्रांनो जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो नाव चेंज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी Facebook ओपन करायचं आहे. तर मित्रांनो Facebook ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला सर्वात कडेला इथं मेसेजच्या खाली तुमच्या प्रोफाईलचा आयकॉन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे, खाली ऑप्शन दिसेल सेटिंग्ज अँड प्रायव्हसी, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं परत एकदा सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काय करायचं, तुम्हाला इथं नाव चेंज करायचं ऑप्शन काही तुम्हाला इथं दिसणार नाही. त्यामुळे त्यामुळे काय करायचं आहे मित्रांनो, इथे एक सर्चचं ऑप्शन दिसेल, इथे सर्च करायचं आहे तुम्हाला name, N A M E name असं सर्च केल्यानंतर मित्रांनो असं येईल. त्यानंतर तुम्हाला नेमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथून तुमचं नाव हे चेंज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जे काही नाव चेंज करायचं ते टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो, मी इथे पुन्हा असे करतो, मी टाकून घेतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं रिव्ह्यू चेंज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो. आणि पुन्हा नंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल नाव कशा प्रकारे ठेवायचे, भारत डोंगरे पाटील, भारत पाटील, पाटील डोंगरे भारत, अशा प्रकारे मित्रांनो करतो. त्यानंतर मित्रांनो सेव्ह चेंजेसवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव हे चेंज होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढेही अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.